तुम्ही कधी कोथिंबीरमध्ये रवा मिक्स करून पाहिला आहे का? अर्थात नसनच पाहिला, कारण आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी अर्धी गड्डी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. ह्या कोथिंबीरमध्ये निवडताना काड्या घेतल्या तरी चालणार आहे. तर बघा, इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. निवडल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण पावसाळा आहे त्यामुळे भाज्यांमध्ये खूप माती असते, त्यामुळे आपल्या कोणत्याही भाजी असू द्या अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीर धुवून व्यवस्थित नितळून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. आज आपण कोथिंबीरमध्ये रवा मिक्स करून एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही यापूर्वी कधीही रेसिपी केलीसुद्धा नसेल किंवा खाल्लीसुद्धा नसेल, एवढी भन्नाट चवीची होते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी आधी जी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे बारीक, अशाच पद्धतीने इथे मी सगळी कोथिंबीर कट करून घेणार आहे. तुम्हाला जेवढी कोथिंबीर घ्यायची आहे तेवढी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर मी तुम्हाला पुढे प्रमाण सांगतेच, पण इथे मी अर्धी गड्डी घेतलेली आहे, त्याचं प्रमाण या ठिकाणी मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर पाहिजे आपली सगळी कोथिंबीर कट करून झालेली आहे. तर सगळी कोथिंबीर कट करून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. तर चला कोथिंबीरीचं एका साईडला ठेवून देऊया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. इथे मी कढईमध्ये तेल घालते. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये छान तडतडले की इथे मी तीन ते चार मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या. तुम्ही मिरचीचा ठेचा वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे. तर तीन ते चार मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या होत्या, तर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर एक छोटा चमचा चिली फ्लेक्स या ठिकाणी मी वापरलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आहेत आणि सगळं तेलामध्ये छान आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही मिरची, लसूण, आलं वाटून घातलं तरी या ठिकाणी चालणार आहे. हे सगळे जिन्नस तेलामध्ये छान परतले की त्यानंतर आपण जी कोथिंबीर कट करून घेतली होती तर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि तीसुद्धा तेलावर छान अगदी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर चला कोथिंबीर मी तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. अगदी दोन मिनटं लागतात कोथिंबीर आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतली की लगेच ती मऊ होते. तर पाहू शकता अगदी मी दोन मिनटं इथे कोथिंबीर तेलामध्ये परतवून घेतलेली आहे.
आज आपण एकदम वेगळी किंवा खूपच वेगळी म्हटलं तरी चालणार आहे, कारण यापूर्वी तुम्ही कधी पाहिली नसेल किंवा केलीसुद्धा नसेल, एवढी मस्त तुम्हाला मी आज रेसिपी दाखवणार आहे. तर पहा, तेलामध्ये कोथिंबीर आपण परतवून घेतली की त्यानंतर आपल्याला एक वाटी भरून पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक वाटी भरून पाणी घालते आणि आपल्याला हे सगळं छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला आपल्याला उकळी घ्यायची आहे. तर चला, इथे पाण्याला उकळी येते तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पहा, पाणी घातलं, पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं की त्यामध्ये आपल्याला एक वाटी भरून रवा घालायचा आहे. इथे मी एका वाटीला थोडासा कमी घेतलेला आहे, पण तुम्ही एक वाटी घेतलं तरी चालणार आहे, कारण आपण या ठिकाणी एक वाटी भरून पाणी वापरलेलं आहे. तर इथे मी जाड रवा वापरलेला आहे, त्यामुळे पूर्ण एक वाटी पाणी घातलेलं आहे. तुमचा जर रवा बारीक असेल तर रवा तेवढाच घेतला तर तेवढंच पाणी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, कारण जाड रवा असेल तर पाणी थोडंसं जास्त लागतं. कोथिंबीरमध्ये रवा घातला की छान हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अचानक घरी पाहुणे आले आणि काय करायचं सुचत नसेल तर एकदा ही रेसिपी नक्कीच करा. संध्याकाळच्या चहासंग अगदी छोट्या मोठ्या भुकेसाठी अगदी मस्त होते. तर तुम्हाला वाटेल हा काय उपमा वगैरे आहे का, तर असं अजिबातसुद्धा नाही. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण या ठिकाणी काय बनवणार आहोत. तर रवा या ठिकाणी खूप शिजवून घ्यायची काही गरज नाहीये, फक्त आपल्याला सतत हलवत राहायचंय, कारण रव्याच्या कुठे गाठी होऊन नाही द्यायच्या. त्यामुळे इथे मी रवा छान अगदी कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर छान हा सगळा रवा व्यवस्थित मिक्स करून घेतला की आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी भन्नाट चवीची रेसिपी आहे. मुलांना तर करून दिली ना, मुलं तर अगदी खुश होतील आणि नेहमीच तुमच्याकडे करून मागतील, कारण बाहेरच्या पॅकिंगमधले कुरकुरे चिप्स देण्यापेक्षा तुम्ही ही मुलांसाठी नक्कीच करू शकता. तर इथे पहा, अगदी आपल्याला दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर आपल्याला लगेच झाकण काढायचं आहे आणि सगळं छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स केलं की आपल्याला एका ताटामध्ये सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण काढून घेऊया आणि आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये सगळे मिश्रण काढून घेते आणि आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवर खूप सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवलेल्या आहेत, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्कीच जाऊन पहा. तर एका प्लेटमध्ये काढल्यानंतर आपल्याला चमच्याने ते असं थोडंसं मोकळं करायचं आहे, म्हणजे लवकर गार होईल.
तर आपल्याला त्यामध्ये अगदी थोडासा सोडा घालायचा आहे. तुम्ही सोडा स्किप केला तरी चालणार आहे, पण इथे मी अगदी चिमूटभर सोडा वापरलेला आहे. सोड्याने आपली ही रेसिपी छान अगदी खुसखुशीत कुरकुरीत होणार आहे, त्यामुळे या ठिकाणी मी चिमूटभर सोडा वापरलेला आहे. सोडा घातला की आपल्याला ह्याचा छान अगदी मऊ लुसलुशीत गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं हे मिश्रण गरमच आहे, पण मी अगदी हलक्या हाताने हे मळून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी छान त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी मऊसूत झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हातावर छोटासा गोळा घ्यायचा. इथे मी तुम्हाला तीन प्रकार दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी कंटिन्यू करा. तुम्हाला जो प्रकार आवडेल तो तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर आपल्याला पहिला प्रकार आहे तो म्हणजे मेंदू वड्यासारखा आपल्याला ह्याचं करायचं आहे. तर छोटासा गोळा घ्यायचा, हातावर प्रेस करायचा आणि मेंदू वड्यासारखा आपल्याला त्याला आकार द्यायचा आहे. अगदी मस्त होतात बरं का. तुम्ही जर यामध्ये उकडून बटाटा घातला ना तर अगदी मस्त लागतात. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही जर एक गड्डी कोथिंबीर घेतली तर त्यासाठी रवा किती घ्यायचा आहे. तुम्ही जर एक गड्डी कोथिंबीर घेतली ना तर त्यासाठी तुम्ही दोन वाट्या रवा वापरू शकता, पण बारीक रवा असेल तर दोन वाट्या वापरा आणि जर जाड रवा असेल तर अगदी पावणे दोन वाटी वापरली तरी चालणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी छान अगदी तीन मेंदू वडे करून घेतलेले आहे. त्यानंतर मी तुम्हाला दुसरा प्रकारसुद्धा दाखवणार आहे. तर आपल्याला काय करायचं माहिती का, छोटे छोटे हे गोळे तयार करून घ्यायचेत किंवा ह्याला तुम्ही बॉलसुद्धा म्हणू शकता. या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जो प्रकार आवडेल तो तुम्ही या ठिकाणी करू शकता. हा आपला दुसरा प्रकार आहे. पहिला प्रकार म्हणजे मेंदू वड्यांसारखा, दुसरा म्हणजे छोटे छोटे बॉल्स. तर चला दोन प्रकार झालेले आहेत. तर आता इथे मी तुम्हाला तिसरासुद्धा प्रकार दाखवते. तर आपण जे छोटे छोटे बॉल्स केले होते तर त्यापेक्षा आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि तो हातावर छान अगदी व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपले कुरकुरे असतात त्या पद्धतीने आपल्याला ह्याचा आकार करायचा आहे. तुम्ही ह्याचे कुरकुरेसुद्धा करू शकता बरं का, मुलं अगदी आवडीने खातील. मेंदूवड्यापेक्षा किंवा छोटे छोटे बॉल्सपेक्षा तुम्ही या कुरकुऱ्यांचा आकार दिला तरी चालणार आहे. मुलं तर खरंच अगदी आवडीनेच खातील. तर चला अशाच पद्धतीने इथे मी तिन्हीसुद्धा प्रकार करून घेणार आहे, मेंदूवडे, छोटे छोटे बॉल्स आणि कुरकुरे. तर पाहू शकता इथे आपले तिन्हीसुद्धा प्रकार तयार झालेले आहे आणि अगदी झटपट होतात, फारसा सुद्धा वेळ लागत नाही. तर चला सगळं तयार झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातलं की तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर मी हक्काने सांगते, माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तेल घातलं, तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की लगेच गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. खूप जास्त फास्ट गॅसवर तळू नका.
तर तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये मेंदूवडे सोडायचे आहेत आणि दोन्ही साईडनी छान आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. लगेच आपल्याला झाऱ्या किंवा चमचा लावायचा नाहीये. तेलामध्ये सोडल्यानंतर थोडेसे वडे उचलून येतात, त्यानंतर आपल्याला झाऱ्या लावायचा आहे आणि पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असे क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी क्रिस्पी तळून झालेले आहे. खरंच मस्त लागतात बरं का, एकदा नक्कीच करून पहा. केल्यानंतर मला कमेंट करा की तुमची रेसिपी कशी झाली ते. तर चला दोन्ही साईडनी सुद्धा क्रिस्पी तळल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने इथे मी कुरकुरे आणि छोटे छोटे बॉल्स तळून घेते. तर चला आपले इथे तिन्हीसुद्धा प्रकार तळून झालेले आहेत, तर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तर इथे मी सगळे तुम्हाला फोडून दाखवते. अगदी खुसखुशीत कुरकुरीत झालेले आहे. कुरकुरे तर खरंच मस्त लागतात. तर इथे छोटे छोटे बॉलसुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी आतमधनं कुरकुरीत झालेले आहेत. आणि ते मी तुम्हाला मेंदू वडेसुद्धा तोडून दाखवते. खरंच खूप मस्त होतात, एकदा ह्या पद्धतीने करूनच पहा. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग किंवा जी हिरवी चटणी असते त्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर चला रवा आणि कोथिंबीरची तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.